महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी मंडळाची स्थापना झाल्यानंतर जसजसे बांधकाम कामगारांना त्यांच्या पाल्यांना लाभ मिळू लागले तसतशी या युनियनबद्दलची चर्चा वाढू लागली. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की कराच्या माध्यमातून कामगारवर्गीय नेत्यांचे म्हणा किंवा निवडून आलेल्या लोकांचे म्हणा सरकारवर जास्त नियंत्रण नसल्यामुळे कामगारांच्या वाट्याला खूप कमी बाबी वाटणीस येत होत्या. परंतु एक वेगळाच फंड जमा करून एक सगळ्यात जास्त श्रीमंत मंडळ हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ निर्माण झालं आणि काही त्या त्यांच्यामधून निश्चित लाभ कामगारांच्यापर्यंत पोहोचू लागले. उदाहरणार्थ स्कॉलरशिप असेल किंवा सुरुवातीला काही अनुदानाच्या रकमा मिळाल्या, सानुग्रह अनुदान मिळालं, इतरही काही बाबी त्याच्यातून मिळू लागल्या. त्यामुळे त्या बांधकाम कामगारांच्या काम करणाऱ्या माणसांची संख्या वाढत चालली आणि ते सगळेच त्यांना आम्ही बांधकाम कामगारांचे संघटनेचे आहोत, कामगार नेते आहोत असा एक भ्रम त्यांच्यामध्ये निर्माण झाला. अर्थात ते समाजानं स्वीकारलं नाही, परंतु एक आहे, या देशांची परंपरा अशी आहे की सुरुवातीला नारायण मेघाजी लोखंडे जे महात्मा फुलेंचे सहकारी होते, त्यांनी ब्रिटिश काळामध्ये मुंबईतल्या गिरणी कामगारांना आठ तास काम मिळाला पाहिजे, एक दिवस विश्रांतीची सुट्टी मिळाली पाहिजे, त्यांना किमान वेतन मिळाली पाहिजे, याच्यासाठी संघर्ष केला आणि हळूहळू ते इंग्रजांना मानावं लागलं. इंग्रजांच्या काळामध्येच ट्रेड युनियनचा कायदासुद्धा स्थापन झाला आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्यानंतर काही काळ साधारणपणे सत्तर सालापर्यंत भारतामध्ये आपण पाहतोय की कामगार चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते हे महान नेते होते, स्वातंत्र्य सैनिक होते, योद्धे होते, धुरंधर राजकारणी होते. अगदी राष्ट्रपतीच्या पदापासून ते कामगारवर्गीय तत्वज्ञान जे आहे त्या तत्वज्ञानाच्या आधारावर ज्योती बसू यांच्यासारखे बॅरिस्टर असलेले आणि कम्युनिस्ट पक्षाचे असलेले नेते हे तेहतीस वर्षापर्यंत पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री राहिले. कामगारवर्गीय चळवळीमध्ये <clears throat> ए के गोपालन असोत, नंबुद्रीपाद असोत, ही खूप मोठी माणसं या चळवळीमध्ये होऊन गेलेली आहेत. अगदी व्ही व्ही गिरीपर्यंत हे झालेलं आहे. मुंबईमध्ये सुद्धा एक काळ जॉर्ज फर्नांडिसनी गाजवला आणि मुंबई नगरी जे आहे ते श्रीपाद अमृत डांगे असतील, पी टी रणदिवे असतील, अहिल्याताई रांगणे असतील, ते अनेक जण त्याच्यापैकी खासदार झाले. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचे आणि देशातल्या कामगार वर्गाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. अशी परंपरा महाराष्ट्राची आहे. किंबहुना मुंबईमधला जो गिरणी कामगार आहे त्यांच्या लढ्यामधून अनेक कामगार कायदे उदयास आलेले आहेत, त्याच्यासाठी त्यांनी त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला आहे. संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ही जी मागणी घेऊन एक मोठा लढा महाराष्ट्रामध्ये झाला, तो जिंकण्यामध्ये मुंबईच्या गिरणी कामगारांचा महत्त्वाचा सहभाग आहे. त्याच्यामध्ये शंभरपेक्षाही जास्त कामगार हे जे बळी पडलेले आहेत हुतात्मा चौकामध्ये, त्याच्यामध्ये गिरणी कामगार मोठ्या प्रमाणात आहेत. तर ती अवस्था आज राहिलेली नाही. संघटित उद्योगातील कामगारांच्या चळवळी कमी झालेल्या आहेत. या नवीन आर्थिक धोरणाचा परिणाम झालेला आहे. सोशल मीडिया असो किंवा हे ए आय असो किंवा हे सगळ्या गोष्टीचा एक परिणाम झालेला असल्यामुळे की प्रचंड कामगार कपात झालेली आहे आणि सरकारनं जाणीवपूर्वक कंत्राटीकरण केलेलं आहे. कारखान्यामध्ये पंच्याण्णव टक्के कामगार कंत्राटी आणि पाच टक्के कामगार कायम. त्यामुळे ते पंच्याण्णव टक्के हे बेभरोशाचे, कंत्राटदार म्हणेल त्यावेळेला घरी जायला पाहिजे आणि ते पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के, साठ टक्के असल्यामुळे राहिलेल्या पाच टक्के, दहा टक्के कायम कर्मचारी हे लढा देऊ शकत नाहीत. त्यांनी लढा देण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाही त्यांच्यावरही वरवंटा फिरवला जातो. असं हे सगळं असल्यामुळे सध्या संघटित कामगारांची चळवळ ही देशातली अत्यंत कठीण परिस्थितीमधून जात आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपण जर बांधकाम कामगारांच्या युनियनचा विचार केला तर अधिकृत युनियन्स बऱ्याच आहेत, शेकडो युनियन्स आहेत बांधकाम कामगारांच्या. युनियन्स नसणारेही काम करतात, परंतु युनियन नसणारे जेवढं प्रामाणिकपणे काही काम करतात तेवढं प्रामाणिकपणा ज्यांनी युनियन शिक्कामोर्तब केले त्यांनाही होत नाही. कारण आता बांधकाम कामगारांच्या युनियनमध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं काही कामगारवर्गीय प्रशिक्षण झालेलं नाही. त्यांना इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असो, कामगार कायदे असो, याचं खूप कमी ज्ञान आहे किंवा कोर्टातले केसेस असो याच्याबद्दलची माहिती कमी आहे. बांधकाम कामगारांचे फॉर्म भरणे, अर्ज मंजूर करून घेणे याच्या पलीकडं काही येत नाही, ते सुद्धा मी स्वतःला महान कामगार नेते म्हणण्यापर्यंत मजल गेलेली आहे. असो, तर असं असल्यामुळे की याबद्दल काही आपण एक दोन तीन गोष्टींची विचार दोन तीन गोष्टींचा आपण विचार करू. पहिली गोष्ट अशी आहे की उठसूट कोणतरी मध्येच उठतं आणि एकदम बोगस कामगार आहेत असं म्हणायला सुरुवात करतं. मला सांगा, नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र देतं कोण? बिल्डर देतो, कंत्राटदार देतो, त्याचं पत्र स्वीकारलं जातं. तो सांगतो ना हा बांधकाम कामगार आहे म्हणून.
ठीक आहे, टोटल सांगतो आपलं एकाच दिवशी.
नंबर दोन, ते सगळी कागदपत्र घेऊन कामगार अधिकारी यांच्याकडे गेल्यानंतर तो शिक्कामार्फत करतो ना की हा बांधकाम कामगार आहे म्हणून.
नाही नाही नाही, काही टेन्शन नाही.
मग त्याच्या अधिकाऱ्याने काय बोंबलायची गरज आहे, सगळी बोगस नोंदणी झाली म्हणून? अरे नोंदणी तुम्ही करता, मान्यता तुम्ही देता आणि बोगस कसलं काय म्हणताय तुम्ही? बरं, कायद्यामध्ये तरतूद आहे, जर अधिकाऱ्याला वाटलं की हा कामगार खरा नाही तर त्याला नोटीस काढली पाहिजे. पण हे सगळे कामगार अधिकारी नुसता पेपरमध्ये बोलण्याच्या पलीकडे काही करत नाहीत, एकालाही नोटीस काढत नाहीत.
एक सांग.
ती जबाबदारी त्यांना नको आहे, कारण मग त्याचं हिअरिंग घ्यायला पाहिजे, <clears throat> सुनावणी घ्यायला पाहिजे आणि करून करून काय करणार, त्याचं कार्ड रद्द करण्याच्या पलीकडे काही करता येणार नाही.
तुला व्यवस्थित
तर हे करतच नाही. करत नाहीत म्हणजे किती करत नाहीत?
टोटल नाही
मागच्या कामगार मंत्र्यानं जाहीर केलं आणि आता सचिवांच्या बरोबर चर्चा करत असताना आम्हाला त्यांनी आकडेवारी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सध्या तीस लाख नोंदीत बांधकाम कामगारांची संख्या आहे. कामगार मंत्र्यांनी या निवडणुकीपूर्वी असं सांगितलं की सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत, म्हणजे छप्पन लाख झाले ना.
होय का?
मग छप्पन लाखामधले तुम्ही खरं कोण आणि खोटं ठर करायचं कोण, तुम्हीच दिलाय ना छप्पन लाख कामगारांना, आणि आमच्याच नावानं कशाला बोंबलताय? तर त्यामुळं की हे बोगसांची जी व्या हे जी काही त्यांची प्रक्रिया आहे ती अत्यंत धादांत खोटी आहे. सुप्रीम कोर्टानं सांगितले बोगस कामगार असतील तर त्याला जबाबदार पूर्णपणे सहाय्यक कामगार आयुक्त आणि लेबर ऑफिसर असतील. त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे नोंदी नोंदणी जी आहे ती अशा प्रमाणात होते. हे एक कारण झालं. दुसरं कारण असं आहे की काय हो, या मंडळाकडून कामगारांना काय दिलं जातं? एकतर मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली जाते. नंबर दोन काय आहे? नंबर दोन असं आहे की आरोग्याविषयक, सामाजिक सुरक्षाविषयी काही त्यांना लाभ मिळतात. नंबर तीन काय आहे? घरं मिळण्याची व्यवस्था आहे, पण ते अजून परिणामकारक होत नाही. मग या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर कशाला कामगार येईल इथे, खरा आणि बोगस? आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही शिक्षणावर सहा टक्के खर्च करा, सगळं मोफत शिक्षण करा, कशासाठी तुम्ही फीज घेताय? तुम्ही आरोग्य सर्वांच्यासाठी मोफत आरोग्य सुरू करा, अनेक देशांच्या मध्ये आहे. या जर दोन गोष्टी केल्या तर कशाला नोंदणी करायची गरज आहे? याच्यावरच खर्च होतो. सध्या कुटुंबाला खर्च हा खाण्या जेवणावर कपड्यावर होत नाही. एकतर प्रचंड आरोग्यावरचा खर्च वाढलेला आहे आणि शिक्षणावरचा खर्च वाढलेला आहे, आणि दुसरं तिसरं आहे ते घरांच्या वरचा खर्च आहे. <clears throat> एकोणीसशे सत्याऐंशी साली या भारत भारत सरकारनं लिहून दिले सुप्रीम युनोमध्ये की भारतामध्ये ज्याला राहायला घर नाही त्याला घर देण्याची जबाबदारी भारत सरकारची असेल, आणि आम्ही ह्यासाठी म्हणतोय की तुम्हाला राहायला स्वतःचं घर नाही याला जबाबदार तुमचं नशीब नाही. सटवाईनं तुमच्या कपाळावर असं लिहिलेलं नाही की तुम्हाला घर मिळणार नाही. तुम्हाला घर नाही याला जबाबदारी या सरकारची चुकीची धोरणं आहेत, श्रीमंतांची बाजूची धोरणं बाजू घेणारी धोरणं आहेत, अडाणी अंबानी यांना मदत करणारी धोरणं आहेत, म्हणून गरिबांना घरं मिळत नाही. त्यामुळं निर्लज्जपणे हे मान्य करतात की आम्ही घर दिलं पाहिजे, परंतु निर्लज्जपणाने असंही सांगतात की तुमचं घर तुम्ही दीड लाखात बांधा. अरे तुम्हाला लाज वाटत नाही का दीड लाखात घर बांधा म्हणून सांगायला? यांचा संडास सुद्धा, संडासचा एक कपडा सुद्धा दीड लाखापेक्षा जास्त खर्च येतो, यांचा संडासचाच खर्च असतो दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये खर्च करतात आणि वर येऊन सांगतात परेड घडीचे कपडे घालून की तुम्ही दीड लाखात घर बांधा, एवढं वीस लाखाचं आमचं उद्दिष्ट आहे, पन्नास लाखाचं उद्दिष्ट आहे. आणि सुप्रीम कोर्टात तर सांगितलंय की बांधकाम कामगारांना घरं द्या. अरे जे बांधकाम कामगार घरं बांधतात, मंदिरं बांधतात, मशीद बांधतात, चर्च बांधतात, तो माणूस झोपडपट्टीत राहतो.
श्रम गाळतो, ज्या सुंदर सुंदर इमारती बांधतो, त्याला राहायला घर नाही, त्याची घर देण्याची जबाबदारी तुमची नाही. तर हे हे केलं जात नाही. त्यामुळं की आपण हे समजून घेतलं पाहिजे की पूर्वीच्यासारखी कामगार चळवळ राहिलेली नाही, कारण लोक आज नुसतं ऐकून आहेत. म्हणजे बांधकाम कामगारांचा अदब पूर्वीच्या काळामधला दरारा हा प्रचंड होता आणि आता तो राहिलेला नाही, कारण हे हे सर्व चित्र बदललेलं आहे. आता म्हणून आपण बांधकाम कामगाराबद्दल नेमका विचार केला पाहिजे ना. आमचं म्हणणं असं आहे की बांधकामासाठी काम करणारे पाच कामगार असो, दहा कामगार असो, फॉर्म भरणारे पन्नास कामगार असो, अरे तुम्ही सगळे युनियन म्हणून काम करा ना, तुमचं काय बिघडतंय? या भारतामध्ये ट्रेड युनियन कायदा आहे एकोणीसशे सत्तावीस सालचा. कायदा काय सांगतो? कुठलीही रजिस्टर युनियनचा सभासद कुणीही होऊ शकतो, कुणीही त्याचं काम करू शकतो, कुणीही पदाधिकारी होऊ शकतो, कुणावरही बंधन नाही. मग तुम्ही जी युनियन रजिस्टर आहे, राज्यव्यापी युनियन आहे, त्या युनियनचं काम करू शकता ना. आमचं आता दोन हजार चोवीस सालापर्यंतचे ऑडिट रिपोर्ट सरकारला आम्ही सादर केलेले आहेत. आणि निवारा बांधकाम कामगार संघटना ही एक राज्यव्यापी संघटना आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारी फक्त आमची एकमेव संघटना अशी आहे की ज्या संघटनेला महाराष्ट्र शासनाने अशी मंजुरी दिलेली आहे निबंधकांनी की आम्ही आमची संघटना बांधकाम कामगारांच्या घरासाठी काम करू शकते. आम्ही आज शेकडो लोकांना घरं मिळवून दिलेली आहेत. अठरा लाखाचा फ्लॅट अगदी आत्ता अलीकडे सहा महिन्यापूर्वी नव्वद लोकांना आम्ही सहा लाख रुपयाला मिळवून दिलेला आहे. तर ही उद्दिष्ट घेऊन जे काम करतायत, म्हणून महाराष्ट्रातल्या असंख्य जिल्ह्यातून आम्हाला सारखं विचारणा केली जाते की आम्ही निवारा कामगार संघटनेचं काम करायला तयार आहोत. आमचं असं म्हणणं आहे, करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. आता आम्ही चाळीस पेक्षा जास्त कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातल्या अधिकारपत्र दिलेलं आहे आमच्या संघटनेचं की तुम्ही आमच्या संघटनेचं काम करा. आणि ते पत्र तसं मी सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे की हे या जिल्ह्यामध्ये आमच्या संघटनेचे सभासद आहेत, प्रतिनिधी आहेत, यांना आपण सहकार्य करा. त्यांना आम्ही संघटनेचं I D I D card दिलेलं आहे. आणि अजून सुद्धा ज्यांची आमच्या संघटनेच्या वतीने काम करायची इच्छा असेल जरूर त्यांनी मेहनतीने काम करावं, लोकांनी फसवणूक करू नये आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं. त्यांच्यासाठी आम्ही आम्ही त्यांना आम्ही आमच्या संघटनेमध्ये समावेश करून घेण्यास तयार आहोत. तर त्याचं एक पाऊल म्हणून आज आज बांधकाम कामगारांच्या बद्दल सुद्धा तुम्हाला सर्वव्यापी जाणीव असणं गरजेचं आहे. हे आता येरा गबाळ्याचं काम राहिलेलं नाही. तुम्हाला कॉम्प्युटर आला पाहिजे, अर्ज भरता आला पाहिजे, अर्ज का नाकारला जातो हे समजलं पाहिजे. हा एक भाग झाला. योजना कुठल्या आहेत हे माहिती असलं पाहिजे. यांची सरकारची चालबाजी काय चाललेली आहे, कसं कंत्राटदारांचं भलं केलं जातं हे तुम्हाला समजलं पाहिजे.
आणि या सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ह्या हक्कासाठी आपल्याला नुसता अर्ज करून हे हक्क मिळणार नाही, तर संघर्ष करावा लागेल. आता जे जे काही तुम्हाला मिळाले ते संघर्ष करण्यामुळे मिळालेलं आहे. पोर्टल बंद केले नाही, सगळ्या युनियन सकट सगळ्यांच्या पोटावर लात मारली यांनी, पाठीत खंजीर खुपसला, बेकायदेशीर मार्गानं कायद्याचा अवमान करून, हायकोर्टचा अवमान करून त्यांनी हे काम सगळं बंद पाडण्याचा प्रयत्न केला, कारस्थान केलं. त्याच्याविरुद्ध आपण संघर्ष केला. जर आपण मुंब मुंबईला उपोषण केलं नसतं, नागपूरला मोर्चा काढला नसता, हायकोर्टमध्ये गेलो नसतो, तर सरकारनं निर्णय घेतला असता का? जरा विचार करा. आज कुणाला काय म्हणायचं ते म्हणून, कुणामुळं झालेलं आहे मनोमन सगळ्या बांधकाम कामगारांना कार्यकर्त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे की आता आपण की तुमच्या कामाला आम्ही गती देऊ इच्छितो, तुम्हाला मदत करू इच्छितो. अरे एवढी बेकारी आहे, भयानक करोडो तरुण बेकार आहेत, त्यांच्या शिक्षणाच्या लायकीचं काम त्यांना मिळत नाही. लायकीचं सोडा, कोर्टातल्या शिपायाच्या नोकरीसाठी सुद्धा एल एल बी झालेले आणि बी ए झालेले, एम ए झालेले सगळे विद्यार्थी फॉर्म भरतात. ही सगळी अवस्था आहे. तर त्याच्यामुळे की हे जे काम चाललेलं आहे हजारो तरुणांचं, त्यांना आम्ही सहकार्य करू इच्छितो. मग ते सेतू कार्यालय असेल, छोटं कार्यालय असेल, एखादा कॉम्प्युटर असेल किंवा घरात बसून एखादा कार्यकर्ता काम करत असेल, युनियन असेल, तर त्यांना आम्ही मदत करायला तयार आहे. त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पुढच्या शनिवारी, सॉरी पुढच्या सोमवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी ठीक सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत आम्ही या सगळ्या योजनांच्या बद्दल सखोल चर्चा करणार आहोत. त्यासाठी चांगले मार्गदर्शक आम्ही उपलब्ध केलेले आहेत, ती माहिती आपण दोन दिवसामध्ये आपल्यासमोर देऊ. तर आमचं म्हणणं असं आहे की सगळं आपल्या हिमतीवर व्हायला पाहिजे. आम्ही असं ठरवलेलं आहे की सकाळचा चहा, नाश्ता, जेवण, दुपारचा चहा याची व्यवस्था, आम्ही हॉलची व्यवस्था, तुम्हाला आम्ही काही मटेरियल वाचण्यासाठी देणार आहोत त्याची व्यवस्था, हे सगळं करण्यासाठी म्हणून त्याला येणारा जेवढा खर्च आहे तेवढा आम्ही तुम्हाला सांगतोय की फक्त तीनशे रुपये प्रत्येकाने भरावेत. मर्यादित संख्या आहे, हॉल चांगला आहे, मराठा समाज सभागृह गारपीरच्या पाठीमागे सांगलीमध्ये आहे. सकाळी तिकडे फ्रेश होण्यासाठी व्यवस्था आहे. तर तिथे चर्चा आपल्याला दिवसभर करून पुढची आपल्याला रणनीती ठरवायची आहे आणि तुमच्या सगळ्या कामाला आम्हाला मदत करायची आहे, विचारांची देवाणघेवाण करायची आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. की जसं आता मुंबईमध्ये आम्ही दोन दिवस उपोषण केलं तर आलेल्या का कामगारांना असा अनुभव आला की काहीतरी आपल्याला इथं नवीन माहिती मिळते, काहीतरी आपल्याला याच्यातून एक जिद्द मिळते. त्यामुळे तसंच आपण हा जो चोवीस फेब्रुवारीचा अत्यंत महत्त्वाची कार्यशाळा सांगलीमध्ये आहे. तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अगोदर तुम्ही फीस पाठवून द्या मोबाईल क्रमांकाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर. शक्य नसेल तर येताना रक्कम घेऊन या आणि त्याच्या आधी जरी नाव नोंदवलं तर ते आम्ही घेऊ. तर या पद्धतीने आपण ही जी कार्यशाळा आहे ती अत्यंत महत्त्वाची, ती तुम्ही यशस्वी करा आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला त्याच कार्यशाळेमध्ये आपल्याला कार्यक्रम ठरवायचा आहे. तर आजचा हा मुद्दा आपल्यासमोर मी विशद केलेला आहे. तर मी शंकर पुजारी हे यूट्यूब चॅनल जे आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यावर नेण्याचा प्रयत्न करा. एवढी विनंती करून मी आजचं हे भाष्य जे आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.